सांगते तुम्हाला. तिघ जण आहात. कोण कोण आहेत? ए आहे, इथं बी आहे आणि इथं सी आहे. डी ची व्हॅल्यू कशी काढायची, डीएक्स ची व्हॅल्यू कशी काढायची, डीवाय ची व्हॅल्यू कशी काढायची हे तुमच्या लक्षात राहत नाही, गोंधळ उडू नये म्हणून तुम्हाला एक आयडिया देते. बघा काय केलं, हे तिघ जण आहेत. कोण आहेत? ए आहे, बी आहे आणि सी आहे. ए आणि बी, येणं बीच्या घरी बोलावलं तर काय होणार? पहिली जोडी डी ची काय होणार इथं? ए आणि बी अशी तयार होणार. त्यानंतर काय केलं बी न? सी ला पण बोलावलं, म्हणजे ए ला बोलावलं म्हणून ए हून बी कडे गेला, म्हणजे ए बी तयार झाला. आता बी न सी ला पण बोलावलं म्हणजे सी कुणाकडे गेला? बी कडे गेला. म्हणजे काय येणार पहिल्यांदा? सी. ही व्हॅल्यू डीएक्स ची असते. बघा, डीएक्स ची व्हॅल्यू कशी येणार? पहिल्यांदा सी आणि नंतर बी. मग आता ए आणि सी हे दोघे मिळून कुणाकडे गेले? बी कडे गेले. ए आणि सी हे दोघे मिळून कुणाकडे गेले? बी कडे गेले. म्हणून डीवाय ची व्हॅल्यू कशी लिहायची? पहिल्यांदा ए नंतर सी. म्हणजेच या व्हॅल्यूत कसं करायचं बघा बाळांनो, इथं A1, A2, B1, B2, C1, C2, B1, B2, A1, A2, C1 आणि C2 या प्रकारच्या किमती घेऊन आपल्याला डी, डीएक्स आणि डीवाय काढायचे आहेत. सोपा आहे ना, मग लक्षात राहील ना. मग एक्स ची किंमत काढताना काय करायचं? एक्स बरोबर डीएक्स अपॉन डी, कारण डीएक्स ची आलेली व्हॅल्यू छेद डी. वाय ची व्हॅल्यू काढताना काय करतो आपण? डीवाय अपॉन डी. अशा प्रकारे व्हॅल्यू काढल्या जातात. मग चला तर मग क्रेमरच्या रूलच्या पद्धतीनं आपण हे तुम्हाला समजलं असेल, कारण का आपल्याला मित्राच्या घरी.